जर का तुमचे केस लो पोरोसिटीचे आहे तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. हॅलो, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे my DIY weekly low porosity hair care routine. यामध्ये मी तुम्हाला DIY scalp scrub सांगणार आहे जो तुमच्या स्काल्पला चांगल्या प्रकारे एक्सफोलिएट करेल, प्लस तुम्हाला हेअर वॉश रुटीन सांगणार आहे तुम्हाला कशा प्रकारे हेअर वॉश करायचा आहे आणि असा कंडिशनर जो तुमच्या केसांना सॉफ्ट आणि शायनी बनवेल. तर खूप सारी टिप्स यामध्ये असणार आहेत, तर व्हिडिओला एंड पर्यंत जरूर बघा आणि व्हिडिओ सुरू करूया वेळ न वाया घालवता. जो तुमचा स्काल्प बिल्डअपला चांगल्या प्रकारे क्लीन करेल, हेल्प करेल आणि याला नॅचरल वे मध्ये आपण घरच्या घरीच कसं बनवू शकतो हे सांगणार आहे. तुमच्या स्काल्पमध्ये जो स्टिकी डॅन्ड्रफ होतो त्याला रिमूव्ह करायला आपण एक DIY remedy prepare करणार आहोत. तर यासाठी मी आधी घेतला आहे बेसन. बेसन तुम्हाला स्काल्पच्या अकॉर्डिंग घ्यायचा आहे. इथे मी 2 चम्मच बेसन घेतला आहे. यासोबत मी इथे ऍड करते कॉफी. इथे कॉफीची फाईन पेस्ट या पावडर नाही घ्यायची आहे, यात जे मोठे मोठे दाणे आहेत ते वाली घ्यायची आहे पावडर, जो तुमच्या स्काल्पला एक्सफोलिएट करायला हेल्प करेल. आणि यात थोडी हळद ऍड करायची आहे आणि हे मिश्रण खूप चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे आणि हे चांगल्या प्रकारे स्काल्पला एक्सफोलिएट करायला मदत करतं. हे स्काल्पवर अप्लाय करायच्या आधी आपले केस चांगल्या प्रकारे विंचरून घ्यायचे आहेत. विंचरायचं यासाठी आहे कारण तुम्हाला जो हेअर ब्रेकेज होतो तो होऊ नये म्हणून. जेव्हा पण कोणती प्रोसेस फॉलो करायची असते त्याआधी हेअर कोम करणं खूप जरुरी आहे. तर आता वुडन कोमच्या हेल्पने मी माझे केस चांगल्या प्रकारे कोम करत आहे फ्रॉम बॉटम टू टॉप. याने हेअर ब्रेकेज खूप कमी होतं. आणि तुम्हालाही ध्यान ठेवायचं आहे की तुम्हालाही तुमचे केस अशाच प्रकारे विंचरायचं आहे from bottom to top. Hair comb केल्यानंतर यूज करायचा आहे मॅजिकल स्प्रे. हे तुमच्या केसांसाठी वरदान आहे. त्यासाठी मी 2 चम्मच तांदूळ हाफ ग्लास पाण्यामध्ये 2 तासांसाठी भिजत ठेवले आणि त्यानंतर ते पाणी स्ट्रेन करून स्प्रे बॉटलमध्ये ट्रान्सफर केलं. राईस वॉटरमध्ये अमिनो ॲसिड आणि व्हायटॅमिन B, C, E आहे जे हेअर फॉलिकल्सला नरिश करतात आणि हेअर ग्रोथ फास्ट करतात. हेअरफॉल रिड्यूस होतो, केसांमध्ये एक शाईन ॲड होते आणि स्काल्पचा pH level balance होतो. हे मॅजिकल वॉटर स्काल्पवर आणि पूर्ण लेंथवर आपण चांगल्या प्रकारे स्प्रे करायचं आहे आणि स्प्रे केल्यानंतर लगेच स्काल्पवर DIY remedy apply करायची आहे आणि चांगल्या प्रकारे मसाज करायचा आहे. आणि ध्यान ठेवा, स्काल्प मसाज करताना नेल्सचा यूज नाही करायचा आहे कारण ते रूट्स डॅमेज करतात. सो मसाज चांगल्या प्रकारे सर्क्युलर मोशनमध्ये करायचा आहे आणि असं DIY remedy पूर्ण स्काल्पवर अप्लाय करायची आहे. जेव्हा आपल्या आजी नानीच्या काळात शॅम्पू नव्हते तेव्हा ते असंच प्रकारे स्काल्पवर बेसन लावून चांगल्या प्रकारे स्काल्प क्लीन करायचे. हे पावडर खूप ज्यादा सेफ आहे आणि हे चांगल्या प्रकारे स्काल्पला क्लीन करतात. स्काल्पमध्ये जेवढा केमिकल आणि डस्ट बिल्डअप असेल ते क्लीन आणि रिमूव्ह करतात. मध्ये कॉफी असते जे स्काल्प एक्सफोलिएशनचं काम करते, ब्लड सर्क्युलेशन इन्क्रीज करते. यासोबत मी हळद यूज केली आहे जे अँटीसेप्टिक असते, जे आपल्या स्काल्पमध्ये इन्फेक्शन असतं त्याला रिमूव्ह करते. या प्रोसेसला चांगल्या प्रकारे असंच फॉलो करायचं आहे आणि 10 मिनिटसाठी असंच ठेवायचं आहे. यावर स्काल्प मसाज चांगल्या प्रकारे करायचा आहे आणि स्काल्प मसाज केल्यामुळे इची फ्लॅकी डॅन्ड्रफ आहे तो चांगल्या प्रकारे रिमूव्ह व्हायला मदत होते. यानंतर तुम्हाला नॉर्मली हेअर वॉश करायचा आहे आणि त्याआधी तुम्हाला तुमच्या केसांवर ध्यान द्यायचं आहे कारण केस आपले खालून खूप ड्राय असते. स्काल्पमध्ये जादा बिल्डअप असल्याने केसही खूप ड्राय होतात आणि या ड्रायनेसला रिमूव्ह करण्यासाठी आपल्याला DIY hair mask prepare करायचा आहे. या हेअर मास्कला तुम्ही घरच्या घरी इझिली बनवू शकता. हे मास्क बनवण्यासाठी मी घेतला आहे conditioner as per my hair length. तुम्हालाही कंडिशनर तुमच्या हेअर लेंथच्या अकॉर्डिंग घ्यायचा आहे. तुमच्या घरामध्ये जोही कंडिशनर अवेलेबल तो तुम्ही घेऊ शकता. यानंतर त्यामध्ये ॲड करायचा आहे हनी. हनीमध्ये खूप साऱ्या अशा प्रॉपर्टीज असतात, मतलब तो एक नॅचरल कंडिशनर आहे, केसांना चांगल्या प्रकारे कंडिशन करायला मदत करतो. आणि यामध्ये मी ॲड करेल थोडासा हेअर सिरम. तुमच्याजवळ जो हेअर सिरम अवेलेबल असेल तो तुम्ही ॲड करू शकता. हे आता तुमच्या केसांवर लावण्यासाठी रेडी झालं आहे. त्याआधी तुम्हाला केसांवर चांगल्या प्रकारे स्प्रे करायचा आहे आणि स्प्रे बनवण्यासाठी तुम्हाला राईस वॉटर आणि त्यात थोडासा कंडिशनर मिक्स करायचा आहे आणि चांगल्या प्रकारे शेक करायचा आहे. हा स्प्रे केसांवर लेंथवर चांगल्या प्रकारे स्प्रे करायचा आहे, जे तुमचे केस चांगल्या प्रकारे स्ट्रेट करायला मदत करेल आणि दुसरा जे आपण हेअर मास्क अप्लाय करणार आहे त्याचे बेनिफिट्स अजून ॲड होणार आहेत यात. हे आपल्या केसांना स्मूथ आणि स्ट्रेट बनवतात आणि हेल्दी बनवण्यासाठी हेल्प करतात. केस चांगले नरिश होण्यासाठी हा स्प्रे चांगल्या प्रकारे अप्लाय करायचा आहे. यानंतर हा हेअर मास्क चांगल्या प्रकारे लावायचा आहे, from bottom to top apply करायचा आहे. पूर्ण अप्लाय केल्यानंतर तुम्ही हीट कॅप विअर करू शकता. अगर हीट कॅप नसेल तर तुम्ही टी शर्ट या टॉवेलही गरम पाण्यामध्ये डिप करून ते केसांवर बांधू शकता. केस असं वर टांगून टॉवेल बांधून चांगल्या प्रकारे ठेवायचं आहे. असं बांधून ठेवल्याने केसांना चांगल्या प्रकारे स्टीम भेटतं, केसांमध्ये हायड्रेशन पोहोचतं. याला मी फक्त 10 मिनिटसाठी असं अप्लाय करून बांधून ठेवलेलं आहे. यानंतर मी हेअर वॉश करणार आहे. 10 मिनिट झालेले आहेत आणि आता मी हेअर वॉश करणार आहे. आणि हेअर वॉश करायच्या आधी जो शॅम्पू आहे तो मी चांगल्या प्रकारे डायल्यूट करून त्याच्यानंतरच मी हेअर वॉश करते. आणि मी आधी कंडिशनर लावला होता तर आता नाही लावणार आहे, फक्त चांगल्या प्रकारे शॅम्पूने हेअर वॉश करणार आहे. आणि इथे मी प्लिक्सचा सध्या शॅम्पू यूज करते, तो सध्या माझ्या केसांवर चांगल्या प्रकारे सूट करतोय यासाठी. आणि तुम्ही अशा प्रकारे हेअर वॉश करू शकता. आणि पूर्ण हेअर वॉश रुटीन मी माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये दिलंच होतं, अगर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. हेअर वॉश झाल्यानंतर मी माझ्या केसांवर थोडेसे केस सुकल्यानंतर मी त्यावर थोडंसं लाईट वेट ऑइल लावते. सध्या मी Jojoba oil लावतीये. 1-2 ड्रॉप घेऊन त्याचे आपण आपल्या लेंथवर अप्लाय करायचं आहे. अशा प्रकारे माझं हे वीकली हेअर केअर रुटीन आहे as a low porosity hair girl. तुम्हालाही कोणते केसांचे हेअर रिलेटेड प्रॉब्लेम तुम्ही फेस करत असाल तर तुम्ही मला कॉमेंटमध्ये सांगू शकता, मी त्यावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि या चॅनलवर तुम्ही जर का नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. चलो बाय बाय.